मला हातामध्ये दांडका घेऊन संघर्ष करायचा आहे. करायचं आहे का तुम्हाला? संघर्ष करायचा आहे का?
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ. हे आलाय आदिवासी वादळ आमचं, आलाय आदिवासी वादळ, आलाय आदिवासी वादळ आमचं, आलाय आदिवासी वादळ. माझ्या क्रांतीवीरांचा होत
आगे बढ़ो! आदिवासी वादळ आगे बढ़ो!
रक्त तिळ तिळ आता उन्हा सारे सुखात.
आदिवासी वादळांचा, आदिवासी वादळांचा,
घेऊन हाती क्रांतीची ज्योत,
आदिवासी वादळ!
आगे बढ़ो!
घेऊन हाती क्रांतीची ज्योत,
आदिवासी वादळ आगे बढ़ो! आदिवासी वादळ आगे बढ़ो!
नमस्कार. आज एक कुकडेश्वर या ठिकाणी इथं आदिवासींचा एक मेळावा आहे अशी माहिती समजली होती. नक्की या मेळाव्याचं कारण काय आणि काय घडलंय आता?
नाही, आमचा दरवर्षी हा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा असतो. त्या गोरगरीब महिला असतात, हे आम्ही दरवर्षी धरत असतो. एक मिटिंग होती, ती मिटिंगला आता काही लोक इकडे मेळावा, काही मिटिंगही थोडीशी झाली, परंतु ह्या ज्या महिला आहेत, हे जे सर्वसामान्य माणूस आहे, ही आपली माझी ही प्रेमाची माणसं आहेत. आणि म्हणून आमच्या मिसेस, आमचा मुलगा, आम्ही हा आमचा घरगुती कार्यक्रम आहे. हा आमचा घरगुती कार्यक्रम पार पडलेला आहे. आम्ही तिळगुळ घ्या आणि गोड बोला हा तिळगुळाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. राजकारणाची याच्याशी काही संबंध नाही आहे आणि म्हणून हा तिळगुळाचा कार्यक्रम झाला. हे हळदी कुंकूचा कार्यक्रम आम्ही पण हे बघा, हळदी कुंकवाचा आम्ही पत्रकारांना सुद्धा सांगतो, तिळगुळ घ्या गोड बोला. आम्ही पत्रकार, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. काका, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. हा आमचा तिळगुळाचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मिटिंग आमची काही कार्यकर्त्यांनी ठेवलेली होती, काही कार्यकर्ते येतात, परंतु या ठिकाणी त्याला कुठे राजकीय वळण लागू नये म्हणून समाज ज्या टायमाला दिशा ठरवील त्या टायमाला आम्ही ती दिशा ठरवू. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. आमची मिटिंग या ठिकाणी झालेली आहे. काही कार्यकर्ते या ठिकाणी येऊनही गेलेले आहेत. काही कार्यकर्ते म्हणतात आम्ही दौऱ्यात आहेत, आम्ही येतो आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण बसू असं त्यांनी सर्वांनी सांगितलेले. धन्यवाद.